तुमच्या चुकांवर पांघरुण घालून माझं पांघरुण आणि पदर फाटून गेला आहे, बीडमध्ये अजित पवारांचं वक्तव्य. बीड जिल्ह्यात जेवढी नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होईल. तुम्ही चुकीचे पायंडे बंद केले पाहिजेत, तर उद्या उद्योगपती या भागात गुंतवणूक करतील. तुमच्याकडे पवनचक्की, सौर ऊर्जेचे काही प्रकल्प येत आहेत. या उद्योगपतींकडून खंडणी मागणाऱ्यांना आणि त्यांचा रस्ता अडवणाऱ्यांना माफ केलं जाणार नाही. तीन ते चारपेक्षा अधिक वेळा गुन्हेगारी कृत्यात आढळून आल्यास संबंधितांवर मोक्का लावला जाईल, असा इशारा अजित पवार यांनी दिला आहे. अजित पवार यांनी बीडच्या पालकमंत्रीपदाची धुरा स्वीकारल्यानंतर गुरुवारी ते पहिल्यांदा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये बीडमध्ये आले आहेत. या बैठकीपूर्वी अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात रोखठोक भाषण करताना पक्षात आणि बीड जिल्ह्यात गुन्हेगारी आणि चुकीची कृत्य खपवली घेतली जाणार नाहीत असा थेट इशारा दिला आहे. तुम्ही निवडणुकीत किती पैसे खर्च करता आणि मग आपल्या भागातील विकास कामांसाठी अशी भावना तुमच्या मनात का नाही? विकास कामे करताना तुमच्या भागाबद्दल तुमच्या मनात आपलेपणा का नाही? सत्ता आल्यानंतर अनेक हौशे गवशे मला येऊन भेटतात. लोकसभा विधानसभा निवडणुकीला हे लोक दुसऱ्या पक्षात होते, मात्र आता येऊन सांगत आहेत दादा मी तुमच्यासोबत आहे. हे कसं चालणार नाही. मी काही दिवस तुमचं वागणं बोलणं बघेन. प्रत्येक ठिकाणी सरड्यासारखे रंग बदलणारी जमात असते. माझ्याही पक्षात ते आहे. हे लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, पण आता तसलं चालणार नाही हे मी सांगतो. उद्या कोणी परत माझ्याकडे आलं, एवढ्या वेळेला पांघरून घाला असं म्हणतील, पण माझं पांघरून फाटून गेलंय. एवढ्या वेळेस तुम्हाला पदरात घेऊन आता माझा पदरच उरलेला नाही. आणि त्यामुळे सर्व नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे वागण्याच्या सूचना द्या. तुम्ही चांगलं वागलात तर मी तुमच्या पाठीशी पूर्णपणे ताकद उभी करेन, पण चुकीचे वागणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.
मला काम करत असताना मी जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा कधीच विचार केलेला नाहीये. जातीय सलोखा आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो शिवजयंतीला. शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं नतमस्तक होतो. जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतो. तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. कुठेही अफवांच्यावर कृपा करून विश्वास ठेवू नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहेत, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं मी भेदभाव करत नाही, पण जर चुकीच्या पद्धती पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्याला कुठेतरी आळा घातलाच गेला पाहिजे. जर चालत आलेले असतील तर कुणी त्याच्यामध्ये मी म्हणेल ते, कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं चॅनलला, कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर लावून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर ट्वेल्व बोर किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. हे जे रीळ वीळ तुमचे बनवतात बनतात ना ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे, ह्याच्यामध्ये मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे आणि इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे. इथल्या लोकांनाही कळलं पाहिजे की नाही बाबा ह्याच्यामध्ये बदल. आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला भगिनींना सांगतो, सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपलं आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. उद्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये तर मी पोलिसांना तिथं सांगणार आहे, राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही, महायुतीच्या कुणाच्याकडनंच होऊन देणार नाही. मी देवेंद्रजींना, एकनाथरावांना पण विनंती करणार आहे की बाबा तिथं आपण अन्याय कुणावर होऊन द्यायचा नाही, परंतु त्याच्यातनं कुणी भरडला पण जाता कामा नये. पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल आणि तो चुकीचा वागत असेल, आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही, हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे. पुढच्या वेळेस येताना मी मुक्कामाच्या तयारीने येईल. मी आल्यानंतर कामं वेगवेगळ्या भागात चाललेली आहे त्याची पाहणी करेन. आज मला काही लोक लोकांनी निवेदन दिलेले आहे, त्या निवेदनाची मी नोंद घेईन. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके तमके दहा लाख द्या, पाच लाख द्या, ह्या चिरीमिरी वाटायला मी तिथं आलेलो नाहीये. दिलेले पैसे ते आमदार निधीचे असतील, ते खासदार निधीचे असतील, ते जिल्हा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील, त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. आता जे काही स्टेटमेंट कोणाकोणाची चाललेली आहे त्याच्यात किती तथ्य आहे, किती सत्य आहे, किती असत्य आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करू. प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे. त्याबद्दल दुमत कुणाचंच असायचं कारण नाही. पण उगीचच नुसतं मी आलो की मला भला मोठा हार द्यायचा, मला बुके द्यायचा, मूर्त्या द्यायच्या, पांडुरंगाची द्यायची, विठ्ठलाची द्यायची, पण त्यांनी काय सांगितले ते पण डोळ्यासमोर ठेवा ना. साधू संतांचे काय विचार आहेत, इतर काय गोष्टी आहेत. आणि फार तुम्ही अपेक्षा ठरल्या, आता काय दादा आलाय, आता काय काळजी नाही, तर ते डोक्यातनं काढा, ते डोक्यातनं काढा. मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, इथं अनेक जण माझे अनेक वर्षापासूनचे संबंध असणारे पण आहेत, काही नवे पण कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्या ओळखी माझ्या होतील. जेवढं मी येणं जाणं माझं वाढेल त्या पद्धतीनं एकंदरीत गोष्टी वाढतील. आणि स्वच्छ प्रतिमेचे राहावा. लोकांनी असं म्हटलं पाहिजे की बाबा खरंच ही लोक व्यवस्थितपणे काम, या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Beed.